शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे उद्घाटन. Raigad O V News Sutarwadi Harishchandra Mahadik. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन येरळ ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी येरळ ग्रामपंचायतच्या उपसरपंच कविता तटकरे तसेच कार्यकर्ते, विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपाध्यक्ष वामन शिंदे, कार्याध्यक्ष किरण लडगे, सचिव हरिश्चंद्र महाडिक, खजिनदार गोपीनाथ दळवी, सहखजिनदार रणजीत शिर्के, महिला प्रतिनिधी कविता शिर्के, ज्येष्ठ सल्लागार प्रभावती देशमुख, हिशोब तपासणीस कृष्णा तटकरे तसेच विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सावरवाडी सुतारवाडी गावचे संजय मुंबरे हे भारत पेट्रोलियम मधून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवशंभो संस्थेचे अध्यक्ष मनोहर साळवी व सचिव हरिश्चंद्र महाडिक यांनी शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ स्थापनेचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळा, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सोनू बुवा पडवळ व माणिकराव सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे कार्याध्यक्ष किरण लडगे यांनी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन येरळ ग्रामपंचायतीचे सरपंच सुरेश जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी येरळ ग्रामपंचायतच्या उपसरपंच कविता तटकरे तसेच कार्यकर्ते, विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक, शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे अध्यक्ष मनोहर साळवी, उपाध्यक्ष वामन शिंदे, कार्याध्यक्ष किरण लडगे, सचिव हरिश्चंद्र महाडिक, खजिनदार गोपीनाथ दळवी, सहखजिनदार रणजीत शिर्के, महिला प्रतिनिधी कविता शिर्के, ज्येष्ठ सल्लागार प्रभावती देशमुख, हिशोब तपासणीस कृष्णा तटकरे तसेच विविध परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळी सावरवाडी सुतारवाडी गावचे संजय मुंबरे हे भारत पेट्रोलियम मधून सेवानिवृत्त झाल्याबद्दल त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. शिवशंभो संस्थेचे अध्यक्ष मनोहर साळवी व सचिव हरिश्चंद्र महाडिक यांनी शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ स्थापनेचा उद्देश स्पष्ट केला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाळा, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी सोनू बुवा पडवळ व माणिकराव सावंत यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिवशंभो ज्येष्ठ नागरिक संघ सुतारवाडीचे कार्याध्यक्ष किरण लडगे यांनी उपस्थित मान्यवर व ज्येष्ठ नागरिक उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानून कार्यक्रमाचे सांगता करण्यात आली.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत रायगड ओवी न्यूज चॅनल. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.